Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय आपला आहे, आपली कोजागिरी पौर्णिमा उद्या आहे सोमवारच्या दिवशी आणि आपल्या कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला बऱ्याचशा काही गोष्टी ज्या असतात त्या करायच्या असतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही चिन्ह जे असतात आपल्या घरात काढल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा ज्या असतात त्या येत असतात. लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेचा जो सत्यनारायण पूजा केली जाते ती सत्यनारायण पूजा आपण कोणत्या दिवशी करायची, उद्या करायचा का परवा करायचा हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, कोजागिरी पौर्णिमेचा जी पौर्णिमा आहे ती उद्या चालू होणार आहे आणि परवाच्या दिवशी संपणार आहे. म्हणजे उद्या रात्रीला आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची जी रात्री पूजा आपण करणार आहोत ती करायची आहे. म्हणजे उद्या रात्री बारा वाजता आपण पूजा जी आहे ती करणार आहोत. साडेबारा पर्यंत आपण दूध जे असतं ते शलाकामध्ये ठेवायचं, चंद्राच्या ज्या शलाका असतात त्यामध्ये, आणि त्यानंतर आपल्याला पूजा करायची. मात्र दिवसा जो उद्याचा दिवस आहे तर उद्याच्या दिवसाला आपल्याला आपल्या घरामध्ये काय काय करायचंय ते प्रामुख्याने आपण जाणून घेऊ. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये आपला जो घराचा उंबरठा असतो तो आपल्याला स्वच्छ करायचाच आहे, कारण अशा ज्या तिथी असतात त्या तिथींना आपल्याला ह्या गोष्टी करायलाच पाहिजे. जेव्हा आपल्या घरामध्ये स्वच्छता राहील तेव्हाच माता लक्ष्मी ह्या वास करत असतात आणि अलक्ष्मी ह्या बाहेर जात असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, उद्याच्या दिवशी आपला उंबरठ्याला लेपन हे व्हायलाच पाहिजे. आपला पुढचा दरवाजा पुसायचा आहे आपल्याला. तसेच तुम्हाला स्वस्तिक चिन्ह जे आहे हे आपल्याला बरेच ठिकाणी दोन चार ठिकाणी जे सांगणार आहे तिथे आपल्याला करायचं आहे. दर पौर्णिमेला आपण काढलं तर अतिउत्तम ठरत असतं. तर सर्वप्रथम आपल्याला आपला जो मेन दरवाजा आहे पुढचा मुख्य दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक कशाने काढायचं, बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो, हा ताई हळदी कुंकूने काढू की अष्टगंधाने काढावं. तर बघा, मिक्स करून सुद्धा तुम्ही हळदी कुंकू मिक्स करून काढू शकतात किंवा नुसतं हळदीने काढलं तरी चालेल किंवा हळदीने काढा, त्यावरती कुंकवाचा हात फिरवा. अशा पद्धतीने तुम्ही मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपलं जे देवघर असतं देवघराच्या वरती सुद्धा आपल्याला स्वस्तिक एक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं, हे शुभतेचं प्रतीक असतं. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी स्वस्तिक चिन्ह काढलं जातं. म्हणून हे आपल्या देवघरामध्ये सकारात्मक लहरी येण्यासाठी किंवा आकर्षित होण्यासाठी देवघरामध्ये सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तसेच आपल्याला आपला जो गॅस ओटा आहे म्हणजेच किचन जो आहे किचनच्या मध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. तो स्वस्तिक कसा काढावा हा थोडा वेगळा काढायचा आहे आपल्याला, कारण किचनमध्ये आपली माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि त्यामुळे आपल्याला तिथे तुपाचा जो असतो, गाईचं तूप असेल तर तुपाने स्वस्तिक काढावं, त्यावरती आपल्याला हळद फिरवायची, हळदीचे बोट फिरवायचे स्वस्तिकवरती आणि नंतर कुंकवाने स्वस्तिक त्यावरतीच आपल्याला रेषा ओढायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक किचनमध्ये काढायचं आहे. आणि दुसरं स्थान म्हणजे कोणतं, तर आपलं ज्या घरा ज्या कपाटामध्ये आपण पैसे किंवा आपलं तिजोरी म्हणून वापरत असतो किंवा आपले मुख्य कागदपत्र वगैरे आहेत, सोनं नाणं पैसे वगैरे आपण ठेवत असतो, गल्ला असतो आपला, त्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर हे स्वस्तिकचे चिन्ह जे असतात ते नक्कीच आपल्या घरामध्ये या मुख्य ठिकाणी आपल्याला काढायचे आहेत, हे लक्षात घ्या. तसेच तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा ही दर महिन्याला व्हायलाच पाहिजे. दर महिन्याच्या पौर्णिमेला जी असते सत्यनारायण पूजा, सत्यनारायण पूजा करत असताना आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होत असतो. जो कोणी बाराही महिने बघा सत्यनारायण पूजा करत असतो. बघा बारा महिने म्हणजे कोणते, तर बघा पौर्णिमा जो तिथी येत असतो दर महिन्याला, त्या प्रत्येक पौर्णिमेला प्रदोष काळी आपल्याला सत्यनारायण पूजा करायची असते. म्हणजेच आपल्या घरातील जे धनधान्य असते त्याची वृद्धी होत असते. आपल्या घरात कशाचीही कमी पडत नाही. निदान खाण्यापिण्याच्या ज्या वस्तू असतात धान्याची पूजा होत असते, म्हणजेच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा वास असतो आपल्या घरामध्ये, कशाचीही कमी पडत नाही. ठीक आहे, म्हणून आपल्या धान्याची पूजा सत्यनारायण पूजामध्ये होत असते. म्हणून आपल्याला दर महिन्याच्या दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा ही करायचीच आहे. जरी तुमची चुकून माकून नाही होत तुमच्याकडून, तर मात्र नक्कीच सांगेल तुम्हाला कोजागिरी पौर्णिमा हा मोठा तिथी आहे, त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा. बारा महिने बारा ज्या पौर्णिमा येणार आहेत त्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करा आणि स्वतः अनुभव घेऊन बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा बघायला मिळेल. आणि म्हणून तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपासून सुरुवात करू शकता जरी तुम्ही करत नसणार तर. आणि उद्याच्या दिवसाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच आपल्याला सत्यनारायण पूजा ही सहा तारखेला प्रदोष काळी आपल्याला करायची आहे. आता प्रदोष काळ म्हणजे काय, सूर्यास्त होत असतो त्याचा आधीचा काळ आणि नंतरचा थोडा काळ असा जो मिळून होतो, म्हणजे संध्याकाळी साडेचार पाच ते सात साडेसातचा दरम्यान जो कालावधी असतो तेव्हा तुम्ही सत्यनारायण पूजा करू शकतात. आता बऱ्याच महिला जे जॉबला जातात तर त्या महिलांचा प्रश्न असतो की ताई मी खूप उशीर होतो, किंवा एका ताईंचा प्रश्न होता ताई आठ वाजता येत असते तेव्हा मी केलं तर चालेल का? बघा आपण पूजा वगैरे मांडणी आपण करून ठेवा सकाळी जायच्या आधी, आणि तिथून आल्यानंतर नुसतं फक्त आपल्याला पोथीचे जे पाच अध्याय वगैरे असतात, पूजा जी करत असतो आपण ती पूजा करायची असते, अध्याय वगैरे घ्यायची, आरती घ्यायची, प्रसादाचा नैवेद्य आपल्याला शिऱ्याचाच दाखवायचा असतो सत्यनारायण भगवानांना. या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकतात. या गोष्टीला नाईलाज असतो, पण ज्या घरी असतील महिला हाऊसवाईफ असतील त्यांनी या कालावधीमध्ये करा प्रदोषकाळी. ज्यांना जमत नाही या कालावधीमध्ये त्यांनी उशिरा केलं तरी सुद्धा जमेल. तर या पद्धतीने तुम्ही सत्यनारायण पूजा करा आणि नक्कीच सगळ्यांनी सत्यनारायण पूजा ही करा. सहा तारखेलाच आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे. ज्यांना कुणाला जमणार नाही किंवा मासिक धर्म आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे, आता मासिक धर्माचा म्हणजे आला आहे तर कितव्या दिवशी तुम्हाला चालणार नाही, तर चार दिवस आपल्याला पूजा करायला चालत नाही, हे महिलांनी लक्षात ठेवा. कारण बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो की ताई मला मग पा-, चौथा दिवस आहे चालेल का, किंवा पाचवा दिवस आहे तर चालेल का.
तुम्हाला चौथ्या दिवसापर्यंत कुठलीही पूजा आपल्या धर्मशास्त्रानुसार चालणार नाही. पाचव्या दिवसापासून तुम्ही पूजा करू शकता. ठीक आहे, तुम्हाला जर उद्या चौथा दिवस असेल तर नाही चालणार. तुमच्या घरातील दुसरा कोणी करत असणार त्यांच्याकडून तुम्ही सत्यनारायणाची पूजा करून घ्या. पण नसणार करणार तर तुम्ही परवाच्या दिवशी करा, मग अशा पद्धतीने सुद्धा चालेल. पण जमलं तर उद्याच करायचा प्रयत्न करा असं मी सांगेल. तर सत्यनारायण पूजा नक्कीच आपल्या घरामध्ये करा. तर त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपल्या घरातील आता नवरात्र गेली, नवरात्रीमध्ये आता आई भगवतीची आपण पूजा केली, श्रीयंत्राची सुद्धा सेवा करण्यात आली, पण बऱ्याच लोकांना जमलं नाही. तर बघा, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचा जो विधी तुमचा राहून गेला असेल तर नक्कीच हे लक्षात ठेवा, पौर्णिमा असा तिथी असतो की माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं असतं. जरीही तुम्ही नव नवरात्रमध्ये जरी कुंकुमार्चन केलं असेल तरी सुद्धा सांगेल, नुसतंच तुम्ही बघा कमीत कमी मंत्र घेऊन सुद्धा तुम्ही एक वेळा श्रीसुक्त म्हणा. नाहीच जमलं तुम्हाला तर नवार्णव मंत्र, किंवा नाहीच जमलं तुम्हाला लक्ष्मी मातेचा ओम श्रीम नमः या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन करा. ओम श्रीम नमो नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा आणि त्या पद्धतीने तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचंय. ही सेवा कुणीही चुकू नका. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी हवन जो असतो तो करायचा आहे. आता हवन कसा करायचा, काय करायचा, ज्यांना कुणा कुणाला नवरात्रीमध्ये जमलं नाही, अष्टमीचा हवन राहून गेला, नवमीचा हवन राहून गेला, तर त्यांनी नक्कीच तुम्हाला सांगेल पौर्णिमेच्या दिवशी हवन करावा. मग तेवढेच मंत्र स्तोत्र आपण ताई म्हणायचे का, हा सुद्धा प्रश्न बऱ्याच लोकांचा असतो. तर बघा, तेवढा तुम्ही जरी हवन अष्टमीला केला असेल तरी सुद्धा तुम्हाला उद्या हवन करायला चालेल. असा काही नियम नाही की तेव्हा हवन केला म्हणजे आता चालणार नाही. तुम्हाला म्हणजे करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. आणि राहून गेला असेल तुमचा हवन करायचा तर ज्या पद्धतीने तुम्ही नवरात्रीमध्ये अष्टमीला हवन करणार होते त्याच पद्धतीने तुम्ही हवन जो असतो तो पौर्णिमेला करू शकतात. नाही तुम्हाला जास्त वेळ साध्य होणार, कारण भरपूर सेवा असणार आहेत आपल्या उद्याच्या दिवसाला पौर्णिमेच्या, आणि ते आपल्याला करायचेच आहे. एक दिवस धावपळ होते पण नक्कीच करायचे आहेत. तर आपल्या हवनसाठी साधा आणि सोपा मंत्र जरी तुम्ही घेतला, कुलस्वामिनीचा मंत्र घ्या, नवार्णव मंत्र घेऊ शकता. स्वामींचा आपण मंत्र जो असतो श्री swami samarth हा सुद्धा आपल्या गुरूंचा मंत्र सुद्धा सिद्ध होत असतो, म्हणून तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा, आपलं माता लक्ष्मीचा मंत्र घेऊन तुम्ही हवन करू शकता. अगदी अकरा अकरा वेळा सुद्धा म्हटलं तुम्ही तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला स्वाहाकार घ्यायचा असतो हवनमध्ये, तर तुम्ही स्वाहाकार घ्यायचा आहे. नाही तुम्हाला जमलं तर ओम श्रीम स्वाहा, ओम श्रीम स्वाहा या पद्धतीने घ्या. तर या पद्धतीने आपल्याला जो साधा आणि सोपा जो हवन आहे तो आपल्या घरामध्ये नक्कीच सगळ्यांनी करायचा आहे. जरी तुम्ही केला आहे आधी तरी सुद्धा, तुम्ही आता केला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने काही सेवा ज्या असतात त्या आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. आपल्या घरामध्ये हवन जो असतो तो निदान एका वर्षामध्ये दोन वेळा तरी करा. प्रत्येक नवरात्री ज्या असतात त्या चार असतात, बरोबर. तर चार नवरात्रीला तुम्हाला जमलं नाही जमलं, मासिक धर्म, विटाळ, सुतक, काही ना काहीतरी अडथळे असतात.
नाही जमलं तर तुम्हाला सांगेल, दोन हवन तरी आपल्या घरामध्ये वर्षातून दोन वेळा हवन व्हायलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. म्हणून जसा आपला योग आला, योग साध्य होत आहे तर तशा पद्धतीने तुम्ही करायचा प्रयत्न करा. आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी, सकारात्मक ऊर्जा या खेळत असतात, म्हणून आपण ह्या सेवा ज्या असतात त्या चुकवायच्या नसतात. पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच या सेवा आपल्या घरामध्ये व्हायला पाहिजे आणि सगळ्यांनी या सेवा आपल्या घरामध्ये करा. तर चला मग, सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.